आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातून घरफोडीची एक धक्कादायक आणि हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घरफोडीत चोरट्यांनी तब्बल 35 ते 40 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. कर्जत तालुक्यातील मालवाडी गावात ही घरफोडी करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. मालवाडी गावातील सचिन प्रभाकर सोनावले यांच्या घरात आज शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. घरातील सर्वजण गाढ झोपेत असताना चोरट्यांनी घराच्या मागच्या बाजूने स्वयंपाकघराच्या खिडकीतून घरात प्रवेश केला. विशेष म्हणजे या खिडकीला लोखंडी ग्रिल नसल्याचा गैरफायदा घेत चोरटे घरात शिरले आणि देवघरात असलेल्या कपाटातून सोन्याचे दागिने चोरून नेले. सकाळी 6च्या सुमारास घरातील सदस्य उठल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी इतके सफाईदारपणे काम केले की झोपेत असलेल्यांपैकी कुणालाही याची कल्पनाही आली नाही. दरम्यान चोरीची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जयवंत वारा, पोलीस हवालदार समीर भोईर व त्यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली. आता या चोरी प्रकरणी पोलिसांची फॉरेन्सिक टीमही तपासाला लागली असून घराच्या आजूबाजूच्या परिसराची संपूर्ण तपासणी केली जात आहे.
आम्ही रात्री हळदीवरून 1:30 वाजता घरी आलो. त्यानंतर मी फ्रेश होऊन झोपलो आणि घरातील सर्व आई आणि बारका भाऊ खालती झोपलेले हॉलमध्ये आणि हॉलच्याच बाजूला देवखोळी आहे, त्यामध्ये आमचं कपाट आणि दोन कपाट आहेत, त्यामध्ये सोन्याचे दागिने होते. पण रात्री किती वाजता चोरी झाली हे काही कल्पना नाही आम्हाला. पण सकाळी आई जेव्हा उठली, 6च्या दरम्यान उठली, त्यावेळेस ती ओरडायला लागली. ते ऐकून भाऊ उठला. भावाला तिने सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस मला तो उठवायला आला. 6:15च्या दरम्यान मी खालती आलो, तेव्हा मला सर्व काही बघितलं तर सर्व अस्ताव्यस्त वस्तू पडलेल्या होत्या आणि जवळपास 30, 35, 40च्या तोळ्याच्या आसपास सोनं आमचं चोरीला गेलेलं आहे.
फक्त सोनं आहे की काही कॅश वगैरे पण?
त्यामध्ये कॅश काही जास्त प्रमाणात नाही, एक 7-8 हजार रुपयाची काहीतरी शिल्लक रक्कम अशी होती. चोरांनी मागची खिडकी खोलून त्यातून किचनवरून आतमध्ये ते शिरले. त्यांचे ठसे तिथे उमटलेले आहेत पायाचे आणि त्यांनी नंतर सोनं जे होतं ते पूर्ण काढून किचनमध्ये जे सिटी आहे त्याच्यावरती बसून सर्व पिशव्यांच्यातून ते काढून ते घेतलं आणि मग ते मागच्या दरवाजानं पळाले, कारण दरवाजा सकाळी उघडा होता.
या घटनेनंतर मालवाडी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांकडून पोलीस प्रशासनावर सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच इतक्या मोठ्या प्रमाणावर चोरी झाल्याने अनेकांनी आपल्या घराच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील CCTV फुटेजची पाहणी सुरू केली असून चोरीमागे कोणाचा हात आहे याचा शोध घेण्यासाठी तपास वेगाने सुरू केलाय. चोरट्यांचा माग काढण्यासाठी पोलीस तांत्रिक पुराव्यांचा आधार घेत आहेत. मालवाडीतील ही घटना एक केवळ घरफोडी न राहता संपूर्ण परिसराच्या सुरक्षिततेसाठी एक गंभीर इशारा ठरत आहे.
दरम्यान मागील काही दिवसात कर्जत तालुक्यातून चोरीच्या व घरफोडीच्या अनेक घटना समोर आल्यात. चोरटे मुक्तपणे घरांना लक्ष्य करून चोऱ्या करत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे आता स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला जनतेच्या विश्वासासाठी तातडीने पावले उचलण्याची गरज आहे.